श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेचा सभासद मेळावा उत्साहात संपन्न. श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वणी यांच्या वतीने मारेगाव येथील शेतकरी सुविधा केंद्रात आज दिनांक शनिवार 27 सप्टेंबर 2025 रोजी भव्य सभासद मेळावा उत्साहात संपन्न झाला. सहकारातून समृद्धीचा मंत्र सहाय्यक निबंधक सचिन कुमार कुलमेथे यांचे मार्गदर्शन आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या निमित्ताने श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेच्या आयोजित सभासद मेळाव्या प्रसंगी लाभले. पतसंस्थेच्या प्रगतीत सभासदांचा सहभाग मोलाचा असून सहकारातूनच ग्रामीण भागाची आर्थिक समृद्धी साधता येते, असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वणी विधानसभेचे आमदार संजयजी देरकर तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणाताई खंडाळकर, मारेगावचे माजी सहाय्यक निबंधक सुरेश इंगोले साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वसंतराव आसुटकर, वणीचे सहाय्यक निबंधक कुळमेथे साहेब, श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेचे माजी मुख्याधिकारी श्री तांबेकर, मेळाव्याचे उद्घाटक सचिन कुमार कुलमेथे होते. अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवीदास काळे यांनी भूषवले. ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देण्याचे आवाहन आपल्या मनोगतात पतसंस्थेचे संचालक अरविंद ठाकरे यांनी पतसंस्थेच्या कार्याचे कौतुक केले. सहकार क्षेत्राला बळ देणे ही काळाची गरज आहे. श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेने ग्रामीण भागातील जनतेला आर्थिक आधार देत सहकार तत्वाचे उत्तम उदाहरण उभे केले आहे. प्रत्येक सभासदाने संस्थेच्या प्रगतीसाठी सक्रिय योगदान दिल्यास संस्थेची आर्थिक ताकद अधिक वाढेल, असेही संचालक ठाकरे हे बोलले. पतसंस्थेचे संचालक उदय रायपुरे यांनी राज्य पातळीवरील सहकार चळवळीची माहिती दिली आणि पतसंस्थांना येणाऱ्या नव्या आव्हानांचा सामना करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे कसे आवश्यक आहे याबद्दल मार्गदर्शन केले. अध्यक्षांकडून धोरणांची विस्तृत माहिती विशद करण्यात आली. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट देवीदास काळे यांनी संस्थेच्या मागील वर्षाच्या कामकाजाचा आढावा सादर केला आणि भविष्यातील धोरणे व योजनांची माहिती दिली. त्यांनी सभासदांना संस्थेच्या प्रत्येक उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट काळे यांनी केले. संस्थेच्या वतीने संस्थेचे अभिकर्ते, कर्जदार व ठेवीदार यांचे सत्कार घेण्यात आले. संस्थेस दिलेल्या योगदानाबद्दल अशोक चवले व माजी मुख्य कार्यकारी अधिकारी मेघश्याम तांबेकर यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या अभिकर्ता कर्मचारीतर्फे संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पतसंस्थेचे उपाध्यक्ष विवेकानंद मांडवकर यांच्यासह संचालक मंडळातील सर्व संचालक सुधीर दामले, परीक्षित एकरे, हरिशंकर पांडे, रमेश भोंगळे, चिंतामण आगलावे, पुरुषोत्तम बद्दमवार, उदय रायपुरे, लिंगारेड्डी अंडेलवार, अरविंद ठाकरे, सुनील देठे तसेच संस्थेच्या संचालिका छायाताई ठाकूरवार आणि निमाताई जीवने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे आणि शाखा व्यवस्थापक संतोष घुगुल, कर्मचारी व अभिकर्ता यांच्या सहकार्यांसह अथक परिश्रम घेतले. प्रास्ताविक संचालक सुरेश बर्डे यांनी केले. आभार प्रदर्शन शाखेचे एजंट विलास होलगिलवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक कोरडे यांनी केले. या मेळाव्याला मारेगाव परिसरातील मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. WANI NEWS EXPRESS bureau report.